आपण सर्वांचे आजच्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. मी Liyaqat Sayyad, assistant professor, Mula education सोसायटीचे कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय सोनई. आज ज्या पुस्तकाबद्दल आप आपण जाणून घेणार आहोत हे एक पुस्तकच नाही तर मोठमोठ्या कंपनीचा इतिहास आहे. कंपनीत कशा पद्धतीने डेव्हलप होत गेल्या याचा मनोरंजक प्रवास आपल्याला अनुभवास मिळेल. मी जेव्हा हे पुस्तक वाचले तेव्हापासून मी या पुस्तकाचा आणि लेखकाचा मोठा चाहता झालो. लेखक आहेत अच्युत गोडबोले आणि अतुल कहाते. ज्या पुस्तकाबद्दल जाणून घेणार आहोत त्याचे नाव आहे Boardroom. चला तर मग या पुस्तकाबद्दल जाणून घेऊयात. मोठमोठ्या कोणत्याही मोठमोठ्या कंपनीतील महत्त्वाच्या विषयावर चर्चा कोठे होते, निर्णय कोठे घेतले जातात असं विचारलं तर उत्तर येतं Boardroom. मोठमोठ्या कंपनीत अनेक अनाकलनीय गोष्टी घडत असतात. म्हणजे उदाहरणार्थ बोईंग, डगलस, लॉकहीड यांसारख्या विमान बनवणाऱ्या कंपनीमध्ये कशी चुरस होती याची फारशी माहिती बाहेर येत नाही. मिकी माऊसची कल्पना सुचली ती वॉल्ट डिस्नेच्या स्टुडिओत पळापळ करणाऱ्या उंदरांवरून, किंवा फोर्ड कारखान्यात सुरुवातीला केवळ काळ्या रंगाचीच गाडी मिळत असे. अशा चुरस कहाण्या या Boardroomमध्ये समजतात. या काही कल्प काल्पनिक आख्यायिका नाहीत, हे प्रत्यक्षात घडलेले किस्से आहेत. कित्येक मोठमोठ्या कंपनीच्या उभारणीत प्रत्यक्ष घडलेले किस्से. जीन्स आणि जंबोजेट, च्युइंग गम आणि इंटेल, कोडॅक ते कोकाकोला, अँमेझॉन आणि ओरॅकल, मॅकडॉनाल्डज आणि सोनी, डिस्ने आणि वॉर्नर ब्रदर्स, गूगल आणि नोकिया, जॅपनीज Management, ॲपल आणि स्टीव्ह जॉब्स अशा अनेक औद्योगिक साम्राज्यांच्या निर्मात्यांच्या कहाण्या जितक्या चुरस तितक्याच शिकवणाऱ्या, जितक्या चटकदार तितक्याच प्रेरणादायी. फिनिक्स पक्षाप्रमाणे राखेतून भरारी घेणाऱ्या ह्या स्टोरीज अविश्वसनीय तितक्याच थरारक. मॅनेजमेंटचे प्रिन्सिपल सोप्या, रंजक आणि ओघवत्या पद्धतीने समजावणारं हे पुस्तक. मी हे वाचून चकित झालो की पाण्यानंतर जगात जर कुठलं ड्रिंक्स पित असतील तर कोकोकोला. डॉक्टर पेम्बर्टन हे कोलाचे जनक आहेत. गंमत म्हणजे त्यांना शीतपेय तयार करायचं नव्हतं मुळी, त्यांना हँगओव्हरवर औषध काढायचं होतं. आदिदास कॅनव्हाचे शूज बनवून तयार झाले. एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली जर्मनीत आदिदास कंपनीचे विभाजन होऊन त्याचा अद्दास आणि पुमा अशा दोन कंपनी झाल्या. पण तुकडे होऊनही अद्दासची पुन्हा आदिदास बनवून जगातील एक मोठी कंपनी बनली. सिंगर मशीन बनवण्याची स्टोरी फारच रंजक. ही मशीन कॉपीच्या मॉडेलवर आधारित होती. फ्रेड स्मिथ या ज्यांनी फेडेक्स कंपनी बनवली, ज्यावेळेस कंपनी बंद पडायची वेळ आली त्यावेळेस फ्रेड स्मिथ यांच्याकडे फक्त दोनशे डॉलर होते. त्या दोनशे डॉलरमधून परत ही कंपनी थाउजंड करोड डॉलरची कंपनी ब बनवून जगातली एक मोठी कंपनी कशी बनते याची ही मनोरंजक स्टोरी या बुकमध्ये आहे. तसेच सोनी या कंपनीची छोट्याशा दुकानातून एंट्री करून इलेक्ट्रॉनिक्समध्ये मोठी कंपनी बनण्याचे स्वप्न आणि मोठी कंपनी बनण्याची story, international business machine, I B M ज्याला आपण I B M म्हणतो, तर ब I B M बनवण्याचे वॉटसनचे स्वप्न आणि संघर्ष, नशीब, परिश्रम, कधीही न देण्याची वृत्ती आणि त्यांचे सर्वात महत्त्वाचे किस्से, तसेच स्टॉक मार्केटमध्ये सट सट्टेबाजी कशी चालते असे अनेक एक्झाम्पल देत सोप्या आणि रंजक पद्धतीने मॅनेजमेंटचे प्रिन्सिपल शिकवणारं हे पुस्तक आहे. कोणत्याही मॅनेजमेंट विद्यार्थ्यांसाठी किंवा व्यवस्थापनात आपलं करिअर बनवण्यास उत्सुक असलेल्या प्रत्येकाने हे पुस्तक वाचले पाहिजे आणि महत्त्वाचे म्हणजे हे पुस्तक मराठीत उपलब्ध आहे. हे आपण सर्वांनी जरूर वाचावे आणि आपले विचार कमेंट बॉक्समध्ये अवश्य लिहावे. व्हिडिओला लाईक, शेअर जरूर करावे. धन्यवाद.